नमस्कार, ज्योतिष कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिर्याणी बनवून दाखवणार आहे, ती पण फणसाची. तर आपल्याला कोवळा फणस घ्यायचा आहे. हे बघा, हे फणसाचे तुकडे मी बाजारातूनच करून आणलेले आहेत. हे मोठे आहेत, थोडे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने या साईजचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फणसाचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पहिला मी याला कुकरमध्ये शिजवून घेत आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडं मीठ आणि तेल घातलेलं आहे. डायरेक्ट फणसाची बिर्याणी करायची नाही, थोडं शिजूनच घ्यायचं, कारण की फणसाला तुरटसर अशी चव असते कच्च्या फणसाला. आणि तेल याच्यासाठी घातलेलं आहे की त्याच्यामध्ये चीक असतो, तर कुकरमध्ये आपण जर ते उकडलं तर कुकरला चीक लागण्याची आणि चिवट होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला तेलही घालायचं आहे. आता कुकरची एक शिट्टी काढून घेतलेली आहे. फणस कोवळा आहे त्याच्यामुळे लगेचच शिजला जातो. जेवढा कोवळा फणस आपल्याला घेता येईल तेवढा कोवळा फणस घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे फणस व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता एका ताटामध्ये मी हे सर्व फणस काढून घेत आहे. आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे, म्हणून फणस पूर्ण मी काढून घेत आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झालं की त्याच्यामध्ये मी दही घालत आहे. 200 ग्रॅम दही आहे. हा अर्धा किलो फणस होता, त्याला 200 ग्रॅम दही, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, अर्धा चमचे हळद, 2 चमचे आगरी मसाला घातलेला आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला हे कमीत कमी अर्धा तास तरी हे असंच मॅरिनेट करून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता इकडे मी तांदूळ घेत आहे. बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ शक्यतो जुना घ्यायचा आहे. इथे 1.5 कप मी तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून तो पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये बासमती तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. इथे एका साईडला मी 1.5 कपाला मी 4 कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. ते थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हा भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे.
तांदूळ भिजलेला होता त्याच्यामुळे लवकर शिजला जातो. तुम्ही बघू शकता एकच कणी राहिलेली आहे. इतपत आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ भात मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. ह्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. आता इथे मी ग्रेव्हीची तयारी करत आहे. त्याच्यासाठी मी इथे 6 कांदे घेतलेले आहेत. कांद्याचा मधला पार्ट काढून घेतलेला आहे. असे लांब लांब चिरून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे पाकळी वेगळी वेगळी झाली पाहिजे अशा पद्धतीने. एका साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी हे कांदा घालत आहे. एकदम हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं नाही, त्याच्यामुळे कांदा करपू शकतो. स्लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कांदा तळून घ्यायचा आहे. थोडासा गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा व्यवस्थित असा गोल्डन झालेला आहे. आता कांदा काढून घ्यायचा आहे. तर सर्व कांदा मी काढून घेत आहे. आता याच्यामध्ये मी काजू घालत आहे, हे ऑप्शनल आहे. तर आता काजूही आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग आला आहे. आता मी काजू काढून घेत आहे. आता इकडे मी फोडणीची तयारी करत आहे. तर ज्या तेलात आपण कांदा तळला होता तोच तेल घेतलेला आहे मी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी जिरं घातलेले आहे, अख्खा गरम मसाला घातलेला आहे. अख्खा गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरची, दालचिनी, वेलची आणि चक्रीफूल घातलेला आहे. आता मी याच्यामध्ये कांदे घातलेले आहेत. कांदा व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी बारीक हिरवी मिरची घातलेली आहे. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी तिखटवाल्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये चेचून घेतलं होतं ते घालत आहे. हेही आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तेलावर परतवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. मीठ घालायचं आहे चवीनुसार, कारण की आपण भातामध्ये आणि फणस मॅरिनेट केलं होतं त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता कांदा टोमॅटोच्या हिशोबातच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता तेलही सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं फणस घालत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फणस आपल्याला ऑलरेडी शिजलेलंच आहे. तर हे मिक्स करून झालं. आता याच्यावर झाकण ठेवून दिलं होतं मी. 4 ते 5 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढलेलं आहे. फणस ऑलरेडी शिजलेलं होतं, तर दही आणि मसाले थोडे कच्चे होते. आता मसालेही आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता त्याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आपली बिर्याणीची ग्रेव्ही अशी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता सर्व मसाले वगैरे सर्व व्यवस्थित असं एकजीव झालेले आहेत. आता तुम्ही याची लेअरिंगही करू शकता. तर मी काय करते, खाली फणसाची ग्रेव्ही तर तयारच आहे, तर मी लेअरिंग करत नाही, त्याच्यावरच फक्त हा शिजलेला आपला भात घालत आहे. हा भातही जवळजवळ आपला शिजलेलाच आहे. भाताची लेअर लावून झालेली आहे. आता त्याच्यावरती मी एका साईडला हिरवा रंग टाकलेला आहे, एका साईडला मी लेमन कलर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. वरती तळलेला कांदा आणि तळलेला काजू घातलेला आहे. त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घातलेली आहेत. आता एक चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. झाकण देऊन ठेवायचं आहे. 10 मिनटं मंद आचेवर आपल्याला ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आता ही मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता तांदूळही व्यवस्थित छान असा मोकळा झालेला आहे. खाली ग्रेव्ही आहे त्याच्यामुळे खालून वरपर्यंत अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अशी आपली फणसाची बिर्याणी तयार झालेली आहे.
आता मी प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेत आहे. बघू शकता, दिसायलाच खूप छान अशी टेम्पटिंग दिसत आहे. तर तुम्हाला आजची माझी फणसाची बिर्याणीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.